बालग्राम महाराष्ट्र संचलित पंचदिल संकुल बालग्राम ही खांदा कॉलनी Panvel स्थित संस्था समाजातील अनाथ व निराधार मुलांचे पालनपोषण, संगोपन व पुनर्वसन करणाऱ्या संस्थेकरिता हेन्केल ऍडेहेसिव्हज टेक्नॉलॉजीज India private limited Navi Mumbai यांच्या सहकार्यातून तीस केव्हीचा सौर प्रकल्प देण्यात आला. या सौर प्रकल्प हस्तांतरण आणि उद्घाटन सोहळा दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बालग्राम येथील सभागृहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाल कल्याण समिती रायगडचे अध्यक्ष श्री जगन्नाथ साळुंखे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बालग्राम महाराष्ट्र पुणेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री मंगेश नेने, बालग्राम महाराष्ट्र पुणे प्रतिनिधी श्रीमती तुलसी मॅडम, हेन्केल ऍडहेसिव्हज टेक्नॉलॉजीज India private limited Navi Mumbai कंपनीचे प्रमुख अतिथी श्री कृष्णा प्रसाद, डॉक्टर प्रसाद खांडागळे, श्री भूपेश सिंग, श्रीमती शोभिता रस्तोगी, श्री रमित महाजन व या प्रकल्पाचे सी एस आर समन्वयक श्री संदीप पेटकर, याचबरोबर खांदेश्वर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती स्मिता ढाकणे, पत्रकार मित्र असोसिएशनचे श्री केवल महाडिक, ग्रेसफुल हँड्स ट्रस्टच्या श्रीमती पायल मॅडम, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या श्रीमती जयंती हळदीपूरकर, भूपेंद्र मार्शल आर्ट्सचे श्री महेश गायकवाड, याचबरोबर बाल कल्याण समिती रायगडचे सदस्य विशाल गाणार, ॲडव्होकेट शुभांगी झेमसे, श्री राम म्हस्के, तसेच बालग्रामच्या अध्यक्षा श्रीमती मिनल टिपणीस, सदस्य ॲडव्होकेट डॉक्टर नीता कदम, डॉक्टर समिधा गांधी व बालग्रामचे सामाजिक कार्यकर्ते व मुले उपस्थित होती. पंचदीप संकुल बालग्राम करिता केलेल्या तीस केव्ही सौर प्रकल्पाबद्दल बाल कल्याण समिती रायगड यांच्याकडून हेन्केल ऍडहेसिव्ह टेक्नॉलॉजीज India private limited Navi Mumbai या कंपनीचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन बाल कल्याण समिती रायगड व पंचदीप संकुल बालग्राम यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. पंचदीप संकुल बालग्राम संस्थेतील मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचदिल संकुल बालग्राम अधीक्षक डॉक्टर विनायक पाटील यांनी केले, तर आभार बालग्राम महाराष्ट्र पुणेचे कार्यकारी संचालक डॉक्टर अशोक घाडगे यांनी मानले.
Yeah, thank you. I'm Professor Payal. Thank you for this honor. And on behalf of Graceful Hand Trust, I'm receiving this award along with my member, Manjeet Kaur. Uh, this is truly an honor to receive this kind of appreciation. And definitely we will continue our noble journey into this. Uh, Balgram का मैं बहुत तहे दिल से धन्यवाद करती हूँ. हम लोग इस संस्था से लास्ट छः साल से जुड़े हुए हैं और जो भी अनिवार्य प्रोग्राम रहता है या कोई भी मदद की रहती है तो हम ज़रूर उसमें Participate करते हैं. जिस तरह से पाटिल जो मैनेजर है, विनायक पाटिल, हमें लिस्ट देते हैं, लिस्ट डाउन करते हैं कि मैडम ये चीज़ की रिक्वायरमेंट है, चाहे वो मेडिकल रहे, एजुकेशन से रिलेटेड रहे या any type of help. So we are already we are always there for them. Thank you, thank you.
Balagram को हम लोग पिछले तीन सालों से सपोर्ट कर रहे हैं and we are extremely happy to support because Balagram is you know taking care of orphan children. बहुत ही अच्छा काम कर रहे हैं, इनके साथ हमको जुड़कर बहुत अच्छा लग रहा है। और uh, इस साल हमने रूफ टॉप सोलर सिस्टम लगाया ताकि बच्चों को पढ़ने के लिए बिजली मिलती रहे और uh, साथ ही क्लीन एनर्जी, क्योंकि हेंकल का इनिशिएटिव है, हम एनवायरनमेंट को प्रोटेक्ट कर रहे हैं और सोलर एनर्जी इसके लिए एक बेहद ही सशक्त माध्यम है। आ, हमको यहाँ आकर काफ़ी अच्छा लगता है, बच्चों के साथ हमारे एम्प्लॉयज़ समय व्यतीत करते हैं और हम समय समय पर एक्टिविटीज़ कराते हैं। दिवाली के समय में या जुलाई में हम स्कूल स्टेशनरी का भी डिस्ट्रीब्यूशन करते हैं। तो इस तरह से हमको बालग्राम के साथ पार्टनरशिप करके काफ़ी अच्छा लगता है और हम भविष्य में भी बालग्राम के साथ मिलकर सहयोग करते रहेंगे कर, करते रहेंगे, जिससे हम एक अच्छा समाज बना सकें, बच्चों को एक अच्छा भविष्य दे सकें। Thank you so much.
या ठिकाणी हेंकलच्या सी एस आर कमिटीतर्फे मी अ, जी चाइल्ड वेलफेअर कमिटी आहे महाराष्ट्र शासनाची रायगड जिल्ह्याची, त्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्हाला चाइल्ड फ्रेंडली पुरस्कार या ठिकाणी कमिटीला दिला. आम्ही अ, सातत्याने सी एस आरच्या माध्यमातून अशा संस्थांना भारतभर सगळीकडे मदत करत आहोत. त्यापैकीच बालग्राम एक आहे आणि अ, याचा अ, यथोचित उपयोग ही लोक करत असल्यामुळे आमच्या अ, प्रतिमेत अ, त्यांनी एक आदरपूर्वक अशी अ, भेट, अ, आश्चर्यकारक भेट आम्हाला दिली. त्याबद्दल या कमिटीच्या अ, मनापासून आभार आणि अ, महाराष्ट्र शासनाच्या अ, रायगड जिल्ह्याचे अ, जे काही पदाधिकारी आहेत त्यांचे मनापासून आभार. तर doctor Prasad Khandagale, Henkel C S R committee member. आज अ, बालग्राम अ, पनवेल येथे सोलार पॅनल तीस किलोवॅटचं जनरेशनचं आपण हेंकलतर्फे या ठिकाणी डोनेशन दिलेलं आहे. या ठिकाणी जी मुलं अ, शिकतात किंवा अ, रो- कल्याण समितीतर्फे या मुलांना जे जे आवश्यक आहे त्यासाठी हेंकलची टीम या ठिकाणी सातत्याने व्हिजिट करून मदत करत असते. त्याचाच एक भाग म्हणून त्यांचं कायमस्वरूपी इलेक्ट्रिसिटी किंवा लाईटचा प्रश्न मिटावा म्हणून या पॅनल या ठिकाणी बसवून देण्यात आले. यापुढेही असं सहकार्य या संस्थेला आपण करणार आहोत. त्यांची पुणे येथील संस्थेलाही आम्ही नेहमी भेट देतो आणि अनेक प्रकारे मुलांचं संगोपन चांगल्या पद्धतीने व्हावं आणि मुलांना चांगले संस्कार घडून मुले भविष्यामध्ये स्वतःच्या पायावर चांगल्या पद्धतीने उभे राहावे अशी आमची सदिच्छा या ठिकाणी व्यक्त.
बालग्राम, thank you बालकल्याण समिती, अ, ज्यांनी अ, हेंकलला इथं हा अवॉर्ड दिला इथं. अ, हा अवॉर्ड आम्हाला अ, प्रोत्साहन देईल इथं भविष्यामध्ये अजून अशाही स- बालग्रामच्या संस्थेसाठी आणि एन जी ओसाठी काम करण्यासाठी. भविष्यात हेंकल अ, ही अशीच सपोर्ट करत राहील इथं. त्याच्याबद्दल खूप खूप thank you.